नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझा फोन नंबर आहे नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य. मित्रांनो, मी एवढ्यासाठी फोन नंबर देत असतो की काही जर तुम्हाला अडचणी जर निर्माण होत असतील कायद्याच्या दृष्टिकोनातून तर तुम्ही मला संध्याकाळी पाच ते आठ या दरम्यानच्या काळात जर फोन केला असाल तर जे काही किरकोळ अडचणी असतात कायद्याच्या दृष्टिकोनातून त्या संदर्भात मी फोन नंबर देत असतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या व्हिडिओ पाहण्यानं, सहकार्यानं माझे आता दहा हजार सबस्क्राईब पूर्ण होत आहेत मित्रांनो. याबद्दल खरोखर मी तुमचा आभार आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आजच्या व्हिडिओमध्ये जे आपण पाहणार आहोत तर आजच्या व्हिडिओमध्ये फेरफार प्रमाणित कोणता असतो आणि प्रलंबित फेरफार कोणता असतो ह्या दोन मुद्द्यावर आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत. ज्यावेळी मित्रांनो आपण एखादी शेतजमीन विकत घेत असतो किंवा दुसऱ्याला विक्री करत असतो त्यावेळी महत्त्वाची आपण आता ही गोष्ट बघूया की तुम्ही एखादी जमीन विकत घेतलेली आहे किंवा एखाद्या घरात एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये कर्ता पुरुष मयत झाल्यानंतर त्यांचे वारस हे रेकॉर्डवर घेणे गरजेचं असते आणि जी काय त्यांची वाडवडिलार्जित मिळकत असते त्या मिळकतीला नावं लावणं हे पुढील पिढीची हे क्रमप्राप्त असतं. त्यामुळं सदर जे फेरफार करावे लागत असतात किंवा वारस दाखल करावे लागत असतात त्यावेळी फेरफार बदलले जातात. काही वयस्क व्यक्तीने मृत्यूपत्र तयार करून ठेवलेलं असतं आणि ते मृत्यूपत्र त्यांच्या आह्यातीनंतर अंमलात आणण्यासाठी मेहरबान कोर्टाकडून प्रोबेट करून घ्यावं लागत असतं आणि प्रोबेटनंतर जो काय मेहरबान कोर्टाचा निकाल असेल त्या पद्धतीनं प्रोबेट झाल्यानंतर फेरफार हा घालावा लागत असतो. तसेच काही मेहरबान कोर्टामध्ये वाद निर्माण प्रॉपर्टी संदर्भात चालू असतात आणि त्यावेळी सदरची मिळकत ही मेहरबान कोर्टाच्या निर्णयानं मिळत असते. तो अंतिम आदेश हा तलाठी यांच्याकडे दिल्यानंतर फेरफारमध्ये बदल होत असतात. त्याचबरोबर अनेक असे मेहरबान कोर्टामध्ये निकाल लागत असतात. मग महसूलचा निकाल असेल, दिवाणी दाव्यांचा निकाल असेल किंवा वारसाचा असेल, मृत्यूपत्राचा असेल, तुम्ही जमिनी खरेदी केली असेल, दिली घेतली असेल किंवा अन्य कारणानं जर तुमचं नावं जर प्रॉपर्टी मिळकतीला किंवा तुम्ही खरेदीपत्र केलेलं असेल, अशा अनेक कारणानं तुम्हाला तलाठी यांची भेट घेऊन तुमचं जे काय नाव असेल मालकी हक्कात फेरफारवरनं तुमचं मालकी हक्कामध्ये नाव लावण्यात येत असतं आणि त्यावेळेस तुम्ही मालक होत असतात. आता थोडक्यात आपण असं पाहूया की एखादी प्रॉपर्टी तुम्ही खरेदी केलेली आहे किंवा जमीन मिळकत खरेदी केलेली आहे, ज्यावेळी तुम्ही रजिस्टर ऑफिसमध्ये दस्त तयार करता आणि त्या पार्टीचं पुढील पैसे देता आणि तुम्ही खरेदीपत्र तयार करून तुमच्याकडे ज्यावेळी घेता म्हणजे रजिस्टर करून, त्यावेळी ते खरेदीपत्र हे तलाठी यांच्याकडे दिल्यानंतर तलाठी हे त्यावर फेरफार करून तुमच्या नावाची नोंद करत असते. <clears throat> आता महत्त्वाचा मुद्दा येतो तो प्र प्रलंबित फेरफार कोणता आणि दुसरा महत्त्वाची गोष्ट आहे तो प्रमाणित फेरफार कोणता. आता प्रमाणित फेरफार कोणता म्हटला जातं हे महत्त्वाचं आपण आधी समजून घेऊया. प्रमाणित फेरफार ज्यावेळी तुम्ही खरेदीपत्र करून घेता किंवा एखादी जमीन तुम्ही विकत घेता आणि त्या संदर्भात तुम्ही रजिस्टर ऑफिस इथं खरेदीपत्र पूर्ण करून घेता आणि ते खरेदीपत्र ज्यावेळी तुम्ही तलाठी यांच्याकडं तुमचं नाव लावण्यासाठी देत असता, ज्यावेळी नाव लावण्यासाठी देत असता ज्या व्यक्तीनं तुम्हाला ती जमीन विकली असती त्या व्यक्तीचं नाव त्या सातबाऱ्यावरती असतं, ते कमी होणं गरजेचं असतं, कारण ती जमीन तुम्ही खरेदी केलेली असते आणि त्यानंतर त्या जागी तुमचं नाव लावणं गरजेचं असतं. ह्यासाठी तो खरेदी दस्ता आणि त्याच्याबरोबर एक अर्ज हा तुम्ही तलाठी यांच्याकडे दिल्यानंतर तलाठी तुमच्या नोंदवहीमध्ये जे काही तुम्ही खरेदी केले असेल तिची कच्च्या नोंदवहीमध्ये नोंद घालत असतात आणि त्यानंतर सदरचा फेरफार हा प्रलंबित ठेवतात. आता प्रलंबित म्हणजे काय, ज्यावेळी तुम्ही तलाठी यांच्याकडं तो फेरफार नोंद घालण्यासाठी रजिस्टर दस्त दिलेला असतो तो जोपर्यंत भागमंडल अधिकारी यांची परमिशन येत नाही आणि त्यानंतर तलाठी काय करतात, तो फेरफार तुमचा आल्यानंतर ज्या व्यक्तीनं ती प्रॉपर्टी तुम्हाला विकलेली आहे त्यांना एक नोटीस काढतात, परत त्यामध्ये सहहिस्सेदार असतात त्यांना एक नोटीस काढतात आणि अशा पद्धतीनं त्या मिळकतीच्या संदर्भात कोणाचा जर वाद निर्माण असेल किंवा कोणाची हर हरकत असेल किंवा का तक्रार असेल, कोणाचा वाद असेल तर त्या संदर्भात नोटीस ही काढली जाते आणि ती सदर नोटिशीची मुदत ही चौदा दिवसाची असते. आणि ह्या चौदा दिवसामध्ये <clears throat> तुम्ही जो रजिस्टर दस्त यांच्या तलाठीकडून दिलेला असतो ता तलाठी तो नोंद घालत नाही. आता का घालत नाही? या चौदा दिवसाच्या दरम्यान जर कोणाची तक्रार असेल, त्या संदर्भात मिळकत कोणाचा वाद असेल किंवा हरकत असेल तर जोपर्यंत तुम्ही दिलेला तुमचा दस्त हा ज्या दिवशी दिलेला असेल त्यानंतर चौदा दिवसानंतर चौदा दिवसाच्या आत जर कोणाची तक्रार जर नाही आली तुमच्या दस्ताच्या संदर्भात किंवा सहहिस्सेदार त्यांच्याकडून, तर तो दस्त प्रमाणित केला जातो. म्हणजे भागमंडल अधिकाऱ्यांची परमिशन घेतली जाते आणि तुम्ही जे खरेदीपत्र केले त्या जागी जो जुना मालक असेल त्याचं नाव कमी केलं जातं आणि त्या खरेदी दस्ताच्या नंबरप्रमाणे, तारीखप्रमाणे तुमच्या नावाची नोंद केली जाते. आता ह्यो ज्या दिवशी तुम्ही खरेदी दस्त तलाठी यांच्याकडे दिला त्या दिवसापासून चौदा दिवस तुम्ही दिलेलं जो फेरफार आहे तो प्रलंबित मानला जातो आणि ज्या दिवशी नोंद केली जाते त्या दिवशी प्रमाणित मानला जातो. आता महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आता हा सरळ व्यवहार झाला. आता काही ठिकाणी आता हे झालं खरेदीपत्राचा विषय. आपण आता दुसरा विषय घेतोय तो वारसा हक्काचा किंवा वारस नोंदीचा फेरफार कशा पद्धतीने होतो ते जरा थोडंसं पाहूया. काय होतं मित्रांनो, ज्यावेळी एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये एखादी वयस्क व्यक्ती तिच्या नावावर संपूर्ण मिळकत, घर मिळकत असते, शेत मिळकत असते आणि सदर शेत मिळकत ही अनेक ठिकाणी असतात. एखाद्या खेडेगावात जर एखादी व्यक्ती ती राहत असेल तर त्या गावामध्ये अनेक ठिकाणी किंवा परगावी त्यांनी मिळकती घेतलेल्या असतात, त्यामध्ये त्या व्यक्तीचं नाव असतं आणि त्या व्यक्तीचं जर मयत झालं असेल तर त्या व्यक्तीला जी काही मुलं असतील किंवा मुली असतील किंवा तिची पत्नी असेल ह्या नावाची नोंद होणं हे गरजेचं असतं. कारण महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळी एखादी व्यक्ती मयत होते त्यांना त्यांच्या मिळकतीला त्यांच्या वारसाची ही नावं लावण्यासाठी फेरफार नोंदी कराव्या लागत असतात. ह्या नोंदी करत असताना महत्त्वाची गोष्ट आहे, त्या व्यक्तीचे जे कोण वारस असतात ते वारस प्रक्रिया पूर्ण करावं लागते. आता ही वारस प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तुम्ही तहसीलदार यांच्याकडं किंवा तुमचे गाव कामगार पोलीस पाटील असतात त्यांचा दाखला घेऊन एक पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर जे काही वारस असतील एकाही जरी वारसानं त्यामध्ये संपूर्ण वारसाची नावं नोंद करून वारस लावण्यासाठी जरी अर्ज केला आणि अफिडेविट दिली जरी दिलं तर सर्व वारसांची नावं नोंद होतात. पण काही केसेसमध्ये असं दिसून आलेलं आहे, वडिलांचं निधन झाल्यानंतर बहिणीची नावं शक्यतो टाळण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि भाऊ म्हणून जी मुलं असतात त्या मुलांनीच आपल्या नावाची फक्त नोंद यावी म्हणून तलाठी यांच्याकडं फेरफार घालण्यासाठी वारस सर्टिफिकेट हे दिलेलं असतात किंवा ॲफिडेविट खोटं तयार करून दिलेलं असतं. अशा वेळी काय होतं मित्रांनो, ज्या दिवशी हे वा ॲफिडेविट दिलेलं असतं किंवा वारस नोंदीसाठी दाखला दिलेला असतो त्यावेळी तलाठी हे परत नोटीस काढतात. जे काय इतर वारस असतील किंवा इतर मुली असतील किंवा बहिणी असतील त्यांना नोटीस काढत देतात किंवा सहहिस्सेदार असेल त्या मिळकतीमध्ये त्यांना नोटीस काढतात. आणि जर कुणाची जर तक्रार नाही आली किंवा हरकत नाही आली किंवा वाद त्या मिळकती सदर काही नसेल तर सदरचा फेरफार हा मंजूर केला जातो आणि मंजूर केल्यानंतर तो प्रमाणित केला असं म्हटलं जातं चौदा दिवसामध्ये.
त्यानंतर समजा अशा चुकीच्या पद्धतीनं जर भावाने आपल्या नावावर जर संपूर्ण प्रॉपर्टी करून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्या संदर्भात जर बहिणींना कळालं की वडील वारल्यानंतर भाऊ आपली संपूर्ण संपत्ती जी काही मिळकत असेल, घर असेल किंवा शेत मिळकत असेल, आपल्या नावावर करून घेण्याचा प्रयत्न आहेत आणि त्या संदर्भात तलाठी यांच्याकडं अफिडेविट देण्यात आलेलं आहे आणि जर नोटीस त्या बहिणींना गेली किंवा सहहिस्सेदारांना गेली तर त्या संदर्भात ते हरकत घेऊ शकतात. आता हरकत घेतल्यानंतर सदरचा फेरफार हा प्रलंबित होतो. मग तलाठी काय करतात, तलाठी सदरची जर तक्रार असेल ती तक्रार भागमंडल अधिकारी यांच्याकडे पाठवतात आणि भागमंडल अधिकारी काय करतात, ज्याने कुणी अफिडेविट घातलेलं असेल, ज्या भावाने घातलेलं असेल त्यांना नोटीस काढतात की तुमच्या बहिणीची आमच्याकडे तक्रार आल्याने त्याच्या संदर्भात तुम्हाला जर काय उत्तर द्यायचं असेल, म्हणणं द्यायचं असेल, कैफियत द्यायचं असेल तर तुम्ही चौदा दिवसाच्या आत का असेल ते म्हणणं देण्यात यावं आणि अशा पद्धतीनं ती नोटीस काढली जाते. नोटीस काढल्यानंतर त्याला मुदत मग महिना, दोन महिने, तीन महिने जे काही काम चालेल त्यावर तिची मुदत राहत असते. समजा सदर नोटीस काढून जर ते भाऊ मेहरबान मंडल अधिकारी यांच्याकडे जर हजर राहत असतील तर सदरचा जो फेरफार तलाठी यांच्याकडे त्या भावानी नोंद करण्यासाठी दिलेला असतो तो सुरुवातीचा चौदा दिवस काल कालावधीमध्ये तो प्रलंबित राहतो आणि ज्यावेळी ह्या बहिणीने त्याच्यावर तक्रार केली त्यानंतरसुद्धा त्याच्यावर काम चालत असतं, काम चालत असतं तोपर्यंतसुद्धा तो प्रलंबितच धरण्यात येत असतो. त्यानंतर मंडल अधिकारी जे काय असतील भावाचं बहिणीचं म्हणणं घेतात आणि त्यानंतर योग्य तो निर्णय तिथं दिला जातो आणि त्या निर्णयानंतर जर विषय तिथं संपला असेल तर फेरफार हा नोंद होतो आणि तो प्रमाणित होतो. हा झाला इथला मुद्दा. आता समजा त्याच्यावर सुद्धा बहिणीने समजा बहिणीची नावं लावली नाही किंवा आणि त्यामध्ये काय वाद निर्माण झालेला असेल तर त्या निर्णयावर भागमंडल अधिकारी यांच्या निर्णयावर नाराज होऊन जे कोण बहीण असेल किंवा भाऊ असेल हे तहसीलदार यांच्याकडे पुन्हा त्या फेरफार संदर्भात अपील करू शकतात किंवा जे एस डी ओ आहेत त्यांच्याकडे जे प्रांत आहेत त्यांच्याकडे तक्रार करू शकतात, त्यांच्याकडे अपील दाखल करू शकतात. अशा अपिलाचा हा जो मुद्दा आहे तो साधारण कलेक्टर ऑफिस असू दे, तुमचं एम आर टी असू दे, अशा पद्धतीनं जोपर्यंत त्या फेरफार हा अंतिम निर्णय लागत नाही तोपर्यंत सदरचा फेरफार हा प्रलंबित राहतो. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट लक्षात आली का बघा, ज्यावेळी तुम्ही एखादा दस्त तुमच्या नावाची नोंद होण्यासाठी तलाठी यांच्याकडे दिला जातो त्याला चौदा दिवस तो फेरफार प्रलंबित लागतो आणि चौदा दिवसानंतर कुणाची तक्रार नसेल तर तो फेरफार प्रमाणित होतो, म्हणजे ते मंजूर होऊन तुमचं नाव ज्या व्यक्तीकडे तुम्ही जमीन खरेदी केली आहे त्या जागी तुमचं नाव लागत असतं. पण समजा कुणाची जर तक्रार असेल तर सदरचा चौदा दिवस हा प्रलंबित आणि त्यानंतर जर अपील झालं तर त्यानंतर जोपर्यंत सक्षम कोर्टाचा म्हणजे मग प्रांत तहसीलदार असतील, प्रांत असतील, कलेक्टर असतील किंवा वरचे मंत्रालयापत्र जे काय निर्णय असतील, जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत सदरचा फेरफार हा प्रलंबित धरला जातो. ह्यामध्ये महत्त्वाच्या गोष्टी आपण दोन पाहिल्या. एक म्हणजे प्रमाणित फेरफार म्हणजे काय आणि प्रलंबित फेरफार म्हणजे काय. थोडक्यात जर आपण असं पाहायला गेलं, तुम्ही एखादी जमीन खरेदी केली असेल किंवा तुमच्या वारसाची नाव लावले असेल किंवा तुम्ही प्रोबेट मृत्यूपत्रानं तुमचं नाव लागलं असेल, कोणाची काही तक्रार नसेल तर तो चौदा दिवसात तुमचा फेरफार मंजूर केला जातो आणि तलाठी त्या जागी तुमचं नाव लावत जातं. ह्याला प्रमाणित फेरफार म्हटला जातो. पण सदरचा फेरफार हा पंधरा दिवस चौदा दिवस हा प्रलंबित राहत असतो. कोणाची तक्रार जर नाही आली तर तो प्रमाणित होतो. दुसऱ्या महत्त्वाची गोष्टीमध्ये प्रलंबित फेरफार हा जोपर्यंत तुम्ही फेरफारला नोंदी दिलेल्या असतात नोंद घालण्यासाठी तुमच्या नावाची, चौदा दिवस प्रलंबित राहतो. त्यानंतर जर तक्रार नाही आली तर तो प्रमाणित होतो आणि त्यानंतर जर कोणाची तक्रार आली आणि समजा त्या तक्रारीवर अपील झाली, पहिला अपील, दुसरा अपील, तिसरा अपील झालं आणि ज्या दिवशी फायनल डिसिजन ज्यावेळी महसूल न्यायालयांचा लागतील आणि तो जो निर्णय असेल त्या निर्णय झाल्यानंतर त्याची नोंद घातली जाते आणि एवढे दिवस तो फेरफार हा प्रलंबित राहत असतो. त्याला प्रलंबित फेरफार असं कायद्याच्या दृष्टिकोनातून म्हणण्यात असतं. आणि त्यानंतर मग तुमच्या नावाची नोंद रितसर मेहरबान कोर्टामध्ये सॉरी मेहरबान तलाठी यांच्याकडे नोंद होत असते. अशा पद्धतीनं हे फेरफाराची कायदेशीर प्रोसिजर असते. आता महत्त्वाची गोष्ट आहे, काही जणांचे खरेदी दस्त झाल्यानंतर जास्तीत जास्त मित्रांनो तुमची खरेदी दस्त झाली असेल, वारसा नोंद असेल, ह्या तुम्ही काही गोष्टी ह्या वेळेवर करून घेणं फार महत्त्वाचे आहे. काही जणांना फेरफार नोंदीच माहीत नसते. जमीन खरेदी केली की आम्ही जमीन खरेदी केली या आविर्भावात असतात आणि फेरफारच्या नोंदी करायचं काही गोष्टी माहीत नसतात. पण तुम्ही जमीन विक्री करता, खरेदी करता किंवा वारसानं तुमच्याकडे येते किंवा एखाद्या कोर्टाच्या न्याय निर्णयानं तुमच्याकडे येते, त्यावेळी त्याचे जास्तीत जास्त लवकर तलाठी यांच्याकडे फेरफार करणं, फेरफारच्या नोंदी करणं फार कायद्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. अन्यथा तुम्ही जर नाही केलं सा तर उद्याच्या काळामध्ये मेहरबान कोर्टाची पायरी चढायची तुमच्या वेळ येऊ नये. त्यामुळं सदरचा फेरफार हा वेळेत तुम्ही तुमच्या जमिनीचा करून घेणे हे कायद्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. त्यामुळं उद्याचं कोर्ट कचेरी तुमची थांबू शकते. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर आपण नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि जर आपल्याला काही शंका असेल तर कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता किंवा मला संध्याकाळी पाच ते आठ या दरम्यानच्या काळात तुम्ही फोन करू शकता. धन्यवाद मित्रांनो.